राम राम मंडळी, सगळ्यांना राम राम. बघा आज काय इथं स्पेशल काय नाही बघा, थालीपीठ बनवायचं चाललंय. एक वाटी आपलं भाजणीचं पीठ घेतलंय, त्याच्यामध्ये कांदा घालायचा आहे, बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा. मेथी घातली, मेथी घालायची, कोथिंबीर घालायची, असतील त्या सगळ्या भाज्या घालायच्या. हेल्दी बनवायचं आहे ना आपल्याला, त्याच्यासाठी सगळ्या भाज्या घालून घ्यायच्या. बघा आता भाज्या घालून झाल्या की ठेचा घातलाय. कशाचा म्हणून काय विचारता, मिरचीचा ठेचा. 7 ते 8 मिरच्या घ्यायच्या आणि त्याच्यात लसूण पाकळ्या घालायच्या आणि ठेचायचं, खलबत्त्यात ठेचा. बघा असं ठेचून घातलंय. त्याच्यानंतर आपलं मसाला घालायचं, मीठ घातलंय, हळद घातले, लाल तिखट घातलंय, जिरंपूड, धनपूड, सगळे मसाले घालायचे, जे काय डब्यात दिसेल ते सगळं घालायचं. त्याच्यानंतर त्याच्यात घातलंय बघा जिरं. जिरं कसलं म्हणून काय, फोडणीचं जिरं ते घालायचं. पाणी घालून मस्त मळायचं, असं ह्या रेंदलून रेंदलून मळून घ्यायचं, चांगलं रेंदलायचं. बघा तर चांगलं रेंदलून रेंदलून मळून घेतलंय. आता थोडं थोडं पाणी घालायचं, नाही तर बतकन होताल अर्धा हांडा आणून, असं नाही बाय करायचं. थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं. आता बघा इथं मळून घेतलंय, चांगला गोळा केलाय, मस्त गोळा केलाय. आता जर लय तुमच्याकडं वेळ असेल तर बाजूला ठेवून द्या अर्धा तास, नसल घाईत असाल तर लगेच घ्या करायला. आता बघा असा घेतला गोळा काढून, चांगलं एखादं स्वच्छ कापड घ्यायचा, मळकट कळकटलेलं चालणार नाही, स्वच्छ धुतलेलं कापड पाहिजे. चांगलं स्वच्छ कापड घ्यायचं, त्याच्यावर ह्या असा थालीपीठाचा गोळा ठेवायचा आणि ह्या रप्पारप थापून घ्यायचा, धपाक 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 थापायचा. बाजूच्यांना पण कळलं पाहिजे, अगं बाई ह्यांच्या घरात थालीपीठ बनवतात वाटतात, आवाज लय येतोय थपाक थपाक थपाक. असे छान मस्तपैकी थापून घ्यायचं आणि तवा ठेवायचा गरम करायला. तोपर्यंत तवा चांगला गरम होतोय रटरटीत, त्याला तेल लावून घ्यायचं, तूप लावायचं लावा, तेल लावायचं लावा. आणि हे थापलेलं जे थालीपीठ आहे बघा, त्याला अशी छान भोकं पाडून घ्यायची, अशी 4-5 भोकं पाडून घ्यायची. आणि त्याच्यानंतर हे थालीपीठ उचलायचं आणि टाकायचं तव्यात. हात बीत नीट सांभाळू ना, भाजलं विजलं तर मला नाही बाई सांगायचं की भाजलं म्हणून. इथं बघा नीट टाकायचं. आता गॅस ठेवायचा आहे मीडियम, चांगलं दोन्ही बाजूनी रटरटीत खरपूस भाजून घ्या, तेल बी लावा, जरा तूप लावा आणि मस्त खा. चांगलं हेल्दी बिल्दी खायचं, ते बाहेरचं पिझ्झा आणि बर्गर आणि पिझ्झा आणि बिझ्झा काय नाही खायचं. या असली हेल्दी थालपीठं बिलपीठं थापायची आणि खायची आणि घरातल्यांना बी खायला घालायची. आता बघा मस्त कसं भाजून झालंय, दिसतंय बघा किती भारी गोड दिसतंय नाही. आता काय करायचं, चांगलं भाजून झालंय काढून घ्यायचं. हे बघा मस्त जवळनं दाखवते, लय मस्त झाली होती. आता दुसरं थालीपीठ असंच थापून घेतलंय, रटारट थापायचं चांगलं धपाक धपाक करून. वरनं वाटलं तर पाणी टाका थोडंसं, निघत नसलं तर. आणि मस्त दोन्ही बाजूनी छान भाजून घ्यायचं आणि तेल बी लावायचं आणि मस्त भाजून घ्यायचं. इथं बघा असं मस्त भाजलं की तुम्ही टमॅट्याच्या त्या सॉसबरोबर खा, नाही तर ती चटणी करा थोडीशी, कष्ट घेऊन थोडासा त्रास घेऊन त्या चटणीवर खा. इथं सगळी थालीपीठं करून घ्यायची आणि मस्त पोरांना बी खायला घालायचं, आपण बी खायचं, माग नाही सरायचं खाताना, मस्त खायचं बीचं. इथं बघा चांगली थालीपीठं भाजून झाली ते, सगळी थालीपीठं इथं भाजून झाली ते. नुसतं बघायचं नाही व्हिडिओला, पटकन सबस्क्राईब करायचं, ते घंटाव्याचं बटन बिटन दाबायचं आणि लाईक बी करायचं व्हिडिओला. किती मोठं कष्ट असते बघा बरं. एवढी थालीपीठं केली तर हात दुखायला लागलं ना माझं. तुम्ही बी करा, मस्त मस्त खावा आणि मस्त मस्त राहा. कसा वाटला व्हिडिओ तेही कमेंट करून सांगा. अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या आदिश्री रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या छान छान नवनवीन रेसिपीच्या नोटिफिकेशन्स मिळतील तुम्हाला. आणि तोपर्यंत मस्त रहा, बाय.